नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. स्वामी शांतीप्रकाश जयंतीनिमित्त साडेसातशेवर जणांचे रक्तदान. स्वामी शांतीप्रकाश जयंती उत्सवानिमित्त श्री प्रेमप्रकाश मंदिर ट्रस्टच्या वतीने येथील सिंधी सेंट्रल पंचायत सभागृहामध्ये झालेल्या शिबिरात सातशे बावन्न जणांनी रक्तदान केले. छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय blood bank, Rajarshi Shahu blood bank, doctor D Y Patil blood bank व अर्पण ब्लड बँक यांच्या वतीने रक्तसंकलन करण्यात आले. या सर्व ब्लड बँकेचे डॉक्टर, कर्मचारी, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. श्री प्रेमप्रकाश मंदिर ट्रस्टचे प्रमुख बलराम सावलानी, अशोक संतानी महाराज व ट्रस्टचे सेवाधारी यांनी संयोजन केलेले.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.